आणि त्याच्यामध्ये अनेक लोक जखमी देखील झाले, त्यांच्याही पाठीमागे सरकार उभं राहिलेलं आहे. नुकतीच मला इथे लोकांच्यामध्ये कुठेतरी अफवा पसरवायची नाहीये, पण वस्तुस्थिती आहे आणि ते म्हणजे अगदी दोन दिवसापूर्वीच मुळशीमधल्या पौडमधल्या नागेश्वर मंदिरामध्ये एका व्यक्तीने अत्यंत नीच असं दुष्कृत्य अन्नपूर्णा देवीच्या समोर केलेलं आहे. आणि त्याचं ते दुष्कृत्य म्हणजे मला तर असं वाटतं की आज वानरसुद्धा रामकथेला येऊन बसतात, परंतु छोटे छोटे प्राणीसुद्धा श्री गुरुदत्तांच्या बरोबर असतात, परंतु या माणसाने लघुशंका करण्याचं काम आणि अजून एक नीचकृत्य करण्याचं काम याच्यामध्ये केलेलं आहे, तर त्याला अटक झालेली आहे. परंतु महत्त्वाचं म्हणजे असं करणारा जो माणूस आहे तो खरं माणूस नसून हैवान आहे आणि त्यांनी हे कृत्य का केलं याच्यासाठी म्हणून मी पोलीस अधीक्षकांना सुद्धा घरी आता बोलावलेलं आहे, ते येणार आहेत काही वेळामध्येच. तसंच माननीय देवेंद्रजी फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांच्याकडे निवेदन देते मी. त्याला शिक्षा होईल त्या माणसाला, याच्यात माझ्या मनात कुठलीच शंका नाही आहे. पण दुर्दैवाने काही राज्यांमधले परत राज्यातले लोक येऊन ठिकठिकाणी येऊन बेकरी काढतात आणि बेकरी काढून तिथे समाजविघातक धंदे करतात, असं राजगुरुनगरमध्ये दिसलेलं आहे. तोच प्रकार मुळशीमध्ये पण झालेला आहे. आणि म्हणून एक है तो सेफ है हा जो नारा होता इलेक्शनमधला तो अतिशय महत्त्वाचा आहे. आणि त्यामुळे आपल्यामध्येच कुठेतरी चित्रविचित्र काहीतरी सोशल मीडिया बघायचा, कोणाची तरी थट्टा करणारे व्हिडिओ सहज गुपचूप बघायचे, या सगळ्या गोष्टी आपण सोडून दिल्या पाहिजेत. आणि आपले कान हे जास्त लांब केले पाहिजेत, म्हणजे वाईट अर्थाने नाही, पण गणपतीला जसं लांबून ऐकू येतं तसं काय कुठे चाललेलं आहे आणि कोण सहजगत्या आपल्या देशाची विटंबना करतंय, अपमान करतंय, आपल्या दुःखावरती मीठ चोळतंय, अशा माणसाला, अशा नराधमाला आपल्यालाच आधी शोधता आलं पाहिजे की कोण असं करतंय आणि ती माहिती आपण योग्य त्या पद्धतीने पोलिसांकडे पोहोचवली पाहिजे. तुम्हाला समजा असं वाटलं की आम्ही डायरेक्टली पोलिसांकडे सो-, पोहोचवू शकत नाही, तर तुम्ही आमच्याकडे पोहोचवू शकता, इथे युवराज शिंगाडेकडे पोहोचवू.
अशाच माहितीसाठी Marathi Print यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.